अभिनेत्री राजेश्वरी खरातचा मोठा चाहता वर्ग आहे. फँड्री चित्रपटानंतर तिला मोठी प्रसिद्धी मिळाली. नागराज मंजुळेंचा गाजलेला सिनेमा फँड्री प्रचंड गाजला. या चित्रपटातील सर्व कलाकारांचा अभिनय सुद्धा प्रचंड गाजला. चित्रपटातील जब्या आणि शालूची जोडी प्रेक्षकांना प्रचंड भावली. आज देखील काही चाहत्यांमध्ये त्या जोडीचं वेड कायम आहे. दरम्यान गेल्या काही दिवसात राजेश्वरी प्रचंड चर्चेत आली होती. तिने ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यानंतर तिला नेटकऱ्यांनी प्रचंड ट्रोल केलं होतं. दरम्यान याच राजेश्वरी खरातने एका मुलाखतीत कास्टिंग काउचचा अनुभव सांगितलाय. राजेश्वरी म्हणाली, मला इंडस्ट्रीत असे वाईट अनुभव येतील याची कल्पना गार्गीताईंनी म्हणजेच नागराज मंजुळे यांची पत्नीने दिली होती. लोक कोणत्या थराला जाऊ शकतात आणि त्यांना सामोरे जाण्यासाठी तू स्ट्रॉंग पाहिजेस. मी त्यांचं नाव घेणार नाही. मी रिहर्सलसाठी आले होते, एक स्क्रिप्ट होती, त्याची रिहर्सल चालू होती. त्यावेळी दिग्दर्शकांचा मला कॉल आला होता. ते मला म्हणाले की आता तू कुठे आहेस? मी म्हणाले प्रोजेक्टच्या रिहर्सलसाठी आले. मग ते म्हणाले की तुला किती वेळ आहे? मी म्हटलं मला वेळ लागेल. ते म्हणत होते की माझ्या स्टुडिओला ये. मी म्हणाले आता मी नाही येऊ शकत, मला वेळ लागणार आहे. त्यानंतर मी त्यांना विचारलं की काय झालं, काय काम आहे का? मग ते दिग्दर्शक म्हणाले तू मला विचारायचं नाही काय काम आहे, मी तुला सांगितलं की तू लगेच इथं आली पाहिजेस. मी खरोखर दुसऱ्या दिग्दर्शक सरांसमोर रडायला लागले होते. त्यांनी विचारलं काय झालं? ते म्हणाले अशा गोष्टी होत राहतात. दुसरा विषय कॉम्प्रोमाइजचा देखील आहे. लोक विचारायला घाबरत नाहीत, चुकीचं आहे. मला विचारलं, मी सरळ सांगितलं मी असं काही करत नाही. पुढे बोलताना rajeshwari kharat म्हणाली, मी मालिकांमध्ये काम करण्याचाही प्रयत्न केलेत, मात्र तिथे सिलेक्ट होऊन मी रिप्लेस झालेली आहे. माझ्या मागे कोणतं बॅनर किंवा नाव नसल्याने तसं झालंय. कित्येकदा रिप्लेस झालेली आहे. त्याचं मला दुःख नाहीये, मी यातून शिकते. याविषयी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.